कुठलाच आराम पडला नाही. माझा आजार फिरस्ता होता, मला काहीच कळत नव्हतं. माझा आजार मला काय दुखतं ते मला कळत नव्हतं. गडीत हात दुखतो, गडीत पाय दुखतो, गडीत डोकं दुखतं, गडीत काय दुखन त्याचा अंदाजच नाही. दवाखान्यात गेले ना, गोळ्या आणल्या ना, गोळ्या खोक्यातच राहत होत्या, आजार पळून जात होता. दुसऱ्या गोळ्या आणल्या का दुसराही पळून जात, तिसरा येत होता. असे बावन्न रोग होते माझ्या अंगामध्ये. ते बावनच्या बावन्न रोग मला त्रास देत होते. पण शेवटी शिवटेकडीवर आलो, तेवढे गायब झाले. माझ्या संकटामध्ये भोले बाबा धावून येत होता. एक दिवशी मी मनमाड रोडावर आलो, गाडी समोरून येत होती,
माय माईक जवळ जरा.
गाडी ट्रक तिकून समोरून येत होती. इकून माझ्या शत्रूने मला गाडी खाली ढकलण्याचे प्रयत्न केले, पण सोमेश्वरानं मला गाडी खालून ढक गटरीत ढकललं. पण गटरीत झाल्यानंतर सुद्धा माझ्या अंगाला वर खडाही लागला नाही आणि गाडीला सुद्धा कोचा सुद्धा पडला नाही. नंतर मी शिवटेकडीवर येलो होतो. शिवटेकडीवरून घरी जाताना, शिवटेकडी उतरताना खाली घराच्या पायथ्याला माझा शत्रू बसलेला होता. त्याने माझ्या गा माझ्या गाडीला आडवा झाला, मागल्या चाकाला पक्का चिकपलं. गाडीचं चाक मागलं फिरतच नव्हतं. मग गाडी ठायकीच पलटी झाली. मी त्या टायमाला माझे डोळे बंद पडले. सोमेश्वरानं मला उचलून बाजूला ठेवलं होतं. मग ते गाडी माझ्या शत्रूने अशी पाच फूटवर उचलली, जमिनीवर आदळली. जमिनीवर आदळल्यानंतर त्या गाडीची आईल कोटी फोडली. आईल कोटी फोडल्यानंतर त्या टायमात जर मी गाडीवर राहिलो असतो, माझा मुर्दा पडला असता, नाहीतर डोकं फुटलं असतं, हातपाय मोडले असते. अशा कठीण अवस्थेमध्ये सोमेश्वराची कृपा झाली, म्हणून मी या ठिकाणी हयात आहे. हरि ओम, हर हर महादेव, हरि ओम, हरि ओम, हर हर महादेव.
हरिओम बाबाजी.
हरी.
बघा आता माझा पाच वर्षाचा अनुभव सांगतोय मी तुम्हाला. माझा आता नातू तेरावीला आहे आणि नात अकरावीला आहे. पण तरी माझा मुलगा आत्ता अजूनपर्यंत तरी संध्याकाळी आथरून टाकतो, पांघरून टाकतो, सकाळी पण आथरून टाकतो, उचलतो, पांघरून उचलतो. आणि दिवसभर मी समजा त्यांच्यासोबत कामाला गेलो तर संध्याकाळी झोपायच्या नंतर टायमाला काय म्हणतो तो मुलगा बायकोला, म्हणे हे बा पहिले मामाचे पाय हात दाब तेव्हा तू झोप. तर ती सुनबाई येते, माझे हात दाबती, पाय दाबती आणि तेव्हा ती झोपायला जाती. तर आता त्याच्यात बी आपले काहीतरी गुण लागते तेव्हाच ते आपले जवळ येत आहे ना. आता काही काहीचे आता मी ऐकलं काही काहीचे मुलं पंधरा पंधरा वर्षापासून बोलती नाही आई बापा संग. हां, तर मी एक दिवस जरी कुठं गावाला गेलो ना तर माझा मुलगा चार पाळ्या फोन करतो, नाना तुम्ही कधी येणार घरी, नाना तुम्ही कधी येणार घरी, माझा तुमच्यावर खूप जीव लागून राहिला. तर मी काय सांगतो, जर समजा मुक्कामी राहायचं असलं तर भाऊ तू काय काळजी करू नको, तुम्ही जेवण करून घ्या, मी मुक्कामाला राहतो इथं. तर त्याच्यानंतर ज्या दिवशी आप आपल्या इथं अनुष्ठानला यायचं ना, तर त्याच दिवशी कांदे काढायचे ठरले मुलांना. तर मग मला विचार पडला, आता रोजंदार तर भेटती नाही आणि हे दोघंजणं कांदे कवर काढणार बा हे. तर मग मी हळूच काय बोलतो त्याला, म्हणलं का रे भाऊ, अरे मला अनुष्ठानला जायचं आहे पण आता कांदे काढायचे, तुम्ही दोघंजणं काय करणार? तर मग त्याने असं थोडं डोकं खाजवलं. मग काय म्हणतो, नाना तुम्ही बिनधास्त अनुष्ठानला जा म्हणे, कांदे आम्ही बरोबर काढून घेऊ म्हणे. तर आता हे मला तुम्ही भरभरून दिलं आहे खूप काही, मला कुठलीही काही आशा राहिली नाही आता, फक्त तुमची सेवा भेटावा एवढी माझी. हां, तर एक बोलायचं आहे मला अजून, आपली खंडोबाची वाडी आहे ना बाबा, खंडोबाची वाडी,
हं. खंडळवाडी, खंडोबाची वाडी.
हा खंडोबाची वाडीच म्हणायची ना तिथं.
हां, खंडोबाची वाडीची.
हां, तर तिथं म्हणजे इतका आनंद झाला होता मला, म्हणजे खूप भारी लोकं होते तिथले पण बरं का. सात दिवस कुणाकडे गेले मला माहीत नाही झाले. आणि इथले पण भाविक चांगले, त्यांना काही मी नाव ठेवत नाही. आणि त्यांची बी तयारी अशी चालू आहे पुढच्या अनुष्ठानची, आजपासूनच तयारी चालू आहे, कसं करायचं काय करायचं हे आतापासूनच त्यांचं नियोजन चालू आहे बरं का बाबाजी. तर पुढचं अनुष्ठान असं काही होणार आहे तर कधी पाहत राहा मग, असं अनुष्ठान होणार आहे ते.
हरिओम हरिओम.